यूज केलेले ऊसाचं क्षेत्र आहे आणि माझ्या राईट हँड साईडला तिथं मोदी केअरचे प्रोडक्ट यूज केलेले नाही. तर तुम्हाला सेम दिवशी सगळे फवारणी झालेले आहे, बरोबर अमोल सर?
बरोबर.
हां, तर आपल्याला ज्वलंत उदाहरण दिसत आहे का इकडच्या लेफ्ट हँड साईडचा जिथं मोदी केअरचे प्रोडक्ट ॲग्री यूज केलेले आहे तिथलं कलर, तिथली साईज आणि तिथलं सगळं स्ट्रक्चर ऊसचं कशा प्रमाणात एकदम दिस डोळ्याला ते जाणून येत आहे. आणि ते same as it is right hand साईडला ते यूज केलेलं नाही आहे, तर आपल्याला लगेच जाणवतं. ह्याच्यामुळे आपल्याला मोदी केअरच्या ॲग्री प्रोडक्टची ताकद कळते. प्लस हे सगळं ऑर्गॅनिक आहे हे आपल्याला एकदम स्पष्ट होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे प्रोडक्ट आणि त्यांचा जो मालाची क्वालिटी आहे, ते क्वांटिटी आहे ती वाढते. त्याच्यामुळे आपल्याला शेतीसाठी लागणारा खर्च कमी होतो, बरोबर?
कमी होतो, बरोबर.
आणि उत्पन्न शंभर टक्क्याने जास्त वाढते, बरोबर अमोल सर?
उत उत्पन्नात वाढ होती आणि दोन्ही प्लॉटचे आपल्या समोर रिझल्ट आहे ना. Modi care use, Modi care not use.
Yes
या प्लॉटमध्ये काय फरक आहे, याच्यात काय फरक आहे, समोर दिसतंय आपल्या.
येस.
आता याला सुद्धा मोदी केअर यूज करायचा आहे, पण याला आधी यूज केला काय फरक पडतो हे बघायचं. क्षेत्र एक आहे, शेतकरी एक आहे, जमीन एक आहे, पाणी एक आहे, पण मोदी केअर यूज एकाच प्लॉटला केलंय, एका प्लॉटला केलेलं नाही, याचे काय फरक पडले हे समोर आहे तुमच्या.
त्याच्यानंतर सरांनी एक भेंडीचं रोप केलेले होते, त्याला सर सांगतील त्याला एक कीड लागलेली होती, त्याला सुद्धा मोदी केअरचे औषधं मारल्यानंतर खूप सुंदर असं त्यांना रिझल्ट आलेला आहे.
पुढे
आपण बघू शकतात सगळेजण, भेंडीची साईज तुम्ही बघू शकतात. सरांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये ऊस आहे, केळी आहे, पेरू आहे, गुलाबाचे झाडं आहे, चाफा आहे, त्याच्यानंतर भेंडी आहे, ज्याला कीड लागली होती त्याला सुद्धा मोदी केअरचे प्रोडक्ट वापरून इतकी सुंदररित्या, मला तर असं वाटतंय लगेच याची भाजी करून खायला हवी आपण, इतकी सुंदररित्या ती आलेली आहे. त्याच्यामुळे leaders please use Modicare product आणि सगळे आपल्या शेतकरी बांधवांना सांगा आणि याचा लाभ सगळ्यांनी घ्या.
गव गवारी शेंग शिवा
याच्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर
गवारी शेंगा मोदी केअर यूज
हे बघा, मोदी केअर यूज गवारच्या शेंगा, म्हणजे घासापासून ऊसापर्यंत प्रत्येक प्रोडक्टला मोदी केअरचे Active eighty, Activzyme and Activmax हे तीन प्रोडक्ट, हे तीन टॉनिक जर का आपण वापरले तर आपल्याला कुठलेही दुसरे ॲग्रीचे प्रोडक्ट वापरण्याची गरज पडणार नाही.
max.
Thank you.